पंडितचा फोन आला 1:30 वाजता की उमेदवारी मागे घ्या, पुढच्या वेळेस तुमचं पक्का आहे. आम्ही त्यासोबत बसलेलो होतो. त्यावेळेस आम्ही सरांना आग्रह केला बाजूची उमेदवार आहे, पण यावेळेस पुन्हा डावललं.
तो लोकाला हर लहान लहान लेकराला माहीत आहे डॉक्टर साहेब कसा माणूस आहे, काय आपला माणूस आहे. हे पुरा म्हणजे पुऱ्या मतदारसंघात आहे, हे असं नाही फक्त जुन्या शहरातच आहे.
महानगरपालिकेत सभापती असताना टिपू सुलतान सभागृहाला नाव दिलेलं आहे, सूचक ते आहे, दिलेल्या उमेदवाराला विरोध आहे, म्हणून एकही वादा ओळंबे दादा.
100% मी सांगतो तुम्हाला की अकोला शहराचा विकास केल्याशिवाय राहणार नाही. इथं सगळ्यात जास्त समस्या आहे मॅडम. सावत्रा मिल, मोहता मिल, सूतगिरणी हे बरेचसे कारखाने बंद पडलेले आहेत. मजूर बेघर झालेला आहे, मजुराला काम नाही.
अशोक ओळंबे डॉक्टर साहेब हे सुशिक्षित आहे.
काय अकोलामध्ये दंडे आणि झेंडे हा प्रकार सोडून जर रोजगार मुलांना हातात मिळाला, एक वडील म्हणून जर माझ्या मुलाकडे पाहिलं तर माझ्याकडे रोजगार नाही आहे. डॉक्टर साहेबाकडून आम्ही अपेक्षा करतो की ते शिक्षित आहेत, सुशिक्षित आहेत, संस्कारी आहेत.
RRC broadband प्रस्तुत सिटी न्यूज सुपरफास्ट यांच्या अनुषंगाने विधानसभा रणसंग्राम 2024 जनतेच्या भरघोस प्रतिसादामुळे आम्ही पुन्हा आपल्या सेवेत तत्पर आहोत. RRC न्यूजचा स्पेशल प्रोग्राम घेऊन काय म्हणते जनता. आपल्या खूप चांगल्या प्रतिक्रिया जनतेने आपल्याला डॉक्टर अशोक ओळंबे सरांबद्दल दिली आहे. आपलं काय मत आहे?
मॅडम, मी सुरेश पांडुरंग अंधारे, मी माजी नगरसेवक भाजपचा. आज आम्ही पक्षाचं 30 वर्षातून काम करत आलो, पण विषय असा झाला इथं आमच्या इथं ग्रुप भाज्या म्हणजे ज्या ग्रुपनं एका म्हणजे कसं फक्त दुसऱ्याला द्यायचं नाही, अध्यक्ष त्यांना, सभापती त्यांना, महापौर त्यांना, सगळं त्यांना. आता आम्ही किती वेळा यांना सांगितलं बा जातीवादचा मुद्दा नाही आहे. आता लोक चालू आता बा जातीवाद होईल, हा येईल तो येईल, काही गुन्हा येत नाही. डॉक्टर साहेबाच्या लोकांना हे आहे, प्रचार ताकद आहे आणि लोक सपोर्टला भरपूर आहे. फक्त आता एवढं आहे, आता एकदम तुम्ही म्हणता एकदम हे झालं पाहिजे, लोक जरा दबू दबू आहेत लोक, पण अंदरुनी लोक सगळं आमच्याकडून येणाऱ्या 23 तारखेला माहीत पडेल तर डॉक्टर साहेब किती मतानं निवडून येतील.
लोकांचा फक्त नवा चेहरा नाही तर लोकांना विकास पाहिजे आहे, जो आपण आजपर्यंत नाही झालेला अकोला पश्चिमचा, तो विकास लोकांची खूप अपेक्षा आहे डॉक्टर सरांबद्दल, ती नक्कीच पणाला लागेल.
ते तर आहेत ना मॅडम, तो लोकाला हर लहान लहान लेकराला माहीत आहे डॉक्टर साहेब कसा माणूस आहे, काय आपला माणूस आहे. हे पुरा म्हणजे पुऱ्या मतदारसंघात आहे, हे असं नाही फक्त जुन्या शहरातच आहे. तुम्ही अकोटभालात जा, अजून कौलखेडला जा, हे जिकडं गेलं तिकडं डॉक्टरला कुणी म्हणे आपला माणूस आहे बुवा, आपल्या माणसानं ओळखतात त्यांना. लहान पोराला विचारलं कुणी तर म्हणे आपला माणूस, अशी ओळख आहे त्यांची आणि कार्य आहे त्यांचं. कार्य असल्यामुळे लोक भरपूर, आज आमदार नगरसेवकही भरपूर डॉक्टर साहेबाच्या मागे आहे, पदाधिकारी मोठे मोठे डॉक्टर साहेबाच्या मागे आहे. फक्त कुणी कसं आहे, कुणी बाहेरून आहे, कुणी अंदरून आहे, असं व्यवस्थित.
विजय अग्रवाल जे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत, हे अकोला शहराचे नसून हे टाकळी साबळेचे या इथले आहेत. त्यांनी आल्यापासून पार्टी कार्यकर्त्यांवर अन्याय केलेला आहे, व्यापाऱ्यावर अन्याय केलेला आहे. महानगरपालिकेत सभापती असताना टिपू सुलतान सभागृहाला नाव दिलेलं आहे, सूचक ते आहे, तर पूर्ण अन्यायकारक उमेदवार आहे. म्हणून भारतीय जनता पार्टीला आम जनतेचा विरोध नसून, आमचा कोणाचा विरोध नसून दिलेल्या उमेदवाराला विरोध आहे. म्हणून एकही वादा ओळंबे दादा.
नक्कीच नक्कीच जनतेचा मुद्दा तुम्ही लक्षात घ्या, एकही वादा ओळंबे दादा. सरांचा नवीन चेहरा आज उमेदवारी म्हणून आपल्या अकोला पश्चिमला लाभलेला आहे आणि अकोला पश्चिमची मोठी समस्या आहे डाबकी रोडची, तिथे रोडचं रुंदीकरण नाही आहे किंवा तिथे बॅरिगेट्स नाही आहेत, तर हा नवीन चेहरा उमेदवारी पात्र ठरेल असं तुम्हाला वाटतं?
हो मॅडम, ठरू शकते. आणि आमची अपेक्षा आहे की यावेळेस आमचे अशोक डॉक्टर ओळंबे साहेब अगर प्रचारामधून त्यांनी जनतेनं आणि त्यांना जर भरपूर साथ जर दिली तर ते नक्कीच 100% मी सांगतो तुम्हाला की अकोला शहराचा विकास केल्याशिवाय राहणार नाहीत. इथं सगळ्यात जास्त समस्या आहे मॅडम, सावत्रा मिल, मोहता मिल, सूतगिरणी हे बरेचसे कारखाने बंद पडलेले आहेत. मजूर बेघर झालेला आहे, मजुराला काम नाही, मजूर आपलं लेकरबाळ सोडून बाहेरच्या सिटीमध्ये जातो आहे. इथं आजपर्यंत अशा कोण्याही आमदारांनी, कोणी राज्यमंत्र्यांनी, कोणी पालकमंत्र्यांनी या गोष्टीच्या बद्दल कोणत्याही प्रकारची काळजी घेतली नाही आहे. त्यामुळे आपल्या अकोल्यामध्ये बेकारीचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे. आणि माझी अशी अपेक्षा आहे की सगळ्या जनता मिळून कोण्याही जातीवादाचा याचा त्याचा प्रश्न न वापरताना आपल्या मनापासून डॉक्टर अशोक ओळंबे साहेब यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावं आणि आपल्या नगरचा, आपल्या नगर विकासाचा, आपल्या अकोल्याचा भरपूर विकास करावा, त्यांच्या पाठीशी राहावं, बस एवढीच माझी अपेक्षा आहे.
नक्की सर. अशोक ओळंबे यांचा कोणता गुण आपल्याला आवडला?
हा, अशोक ओळंबे डॉक्टर साहेब हे सुशिक्षित आहे आणि यांनी 30-32 वर्षापासून सर्व बीजेपीचे पूर्ण कामं केले आणि सर्व लोकांच्या परिचयात आहेत. त्याकरता हे अशोक ओळंबे यांना सर्वांचं सहमत आहे.
अकोला पश्चिमची सगळ्यात मोठी समस्या आहे की तिथे नाली, जेव्हा पावसाळ्यात पाणी येतं तेव्हा नालीचा प्रॉब्लेम खूप मोठा होतो. जिथे रोड टच जे दुकाने आहेत, शॉप्स आहेत, ते त्यांना त्रास होतो. नवीन चेहरा म्हणून प्रहारचे उमेदवार आपल्या समोर आहेत, तो खरंच पात्र ठरतील?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय, अकोल्यामध्ये दंडे आणि झेंडे हा प्रकार सोडून जर रोजगार मुलांना हातात मिळाला, एक वडील म्हणून जर माझ्या मुलाकडे पाहिलं तर माझ्याकडे रोजगार नाही आहे त्यांना देण्यासाठी. डॉक्टर साहेबाकडून आम्ही अपेक्षा करतो की ते शिक्षित आहेत, सुशिक्षित आहेत, संस्कारी आहेत, तर ते हे मार्ग नक्की काढतील.
ओळंबे सर इथं सर्व जनसामान्याच्या अतिशय जवळचे आहे. त्यांचा जन्म इच्छा आहे, त्यांना त्यांची फॅमिली इच्छा आहे. त्यांना गंगानगर ते कौलखेड ते डाबकी रोड सर्वांना सुपरिचित आहे. त्यांनी आजपर्यंत 20 वर्ष कधी जातीवादचं काम नाही. डॉक्टरी पेशंट आहे. मुस्लिम समाज, बौद्ध समाज, सर्व समाज त्यांना जुळलेला आहे. पण त्यांनी जे भाजपी आज आहे, शिवसेनेत वगैरे या पट्ट्यात जे आहे ते भाजप जे वर आलेले आहे ते डॉक्टर साहेबांमुळे झालेलं आहे. गेले 20-25 वर्ष इच्छे जेवढे कार्यकर्ते असतील डॉक्टर साहेब भाजपचेच होते. सतत त्यांना मंत्र्यांनी म्हटल्यामुळे त्यामुळे 2 वेळा त्यांनी उमेदवारी मागे घेतली. एक वेळा आम्ही प्रत्यक्षात होतो, देवेंद्र फडणवीसचा फोन आला 1:30 वाजता की उमेदवारी मागे घ्या, पुढच्या वेळेस तुमचं पक्का आहे. आम्ही त्यासोबत बसलेलो होतो. त्यावेळेस आम्ही सरांना आग्रह केला भाजपची उमेदवारी आहे, पण यावेळी पुन्हा डावललं. इथे कोणी म्हटलं असं कोणी म्हणणार नाही की बा त्यांची भाजपची नाही आहे. तर लालाजी संस्कार, भाजप संस्कार पुन्हा डॉक्टर साहेब आहे त्यांनी ते रुजवलेले आहे. पण आज पक्षामुळे, भाजपमुळे आणि भाजपने जो उमेदवार दिले त्याच्यामुळे नाराजगी आहे, आमच्या पक्षावर नाराजगी नाही आहे. आणि डॉक्टर साहेब त्याचे शतपरिचय कोणत्या समाजचा व्यक्ती म्हणत नाही की डॉक्टर साहेब इथे दावेदारच आहे. डॉक्टरचा इच्छे जे आहे उड्डाणपूलची समस्या डॉक्टर साहेबांनी मांडली होती, सुपारी रणजित पाटील डॉक्टर साहेबांनी मांडलेले होते. आज घरोघरी भाजप पोहोचवण्याचं काम बी ते डॉक्टर साहेबांनीच केलं होतं. आज डॉक्टर साहेब भाजपच्या चुकीमुळे एक हे भाजपच्या हातून हे मतदारसंघ छिंदणार आहोत आम्ही आणि डॉक्टर साहेबांना शतशः हजारो पट मतांना आम्ही निवडून आणणार आहोत. व सर्वांना जनतेला हेच विनंती आहे की डॉक्टर साहेबांना निवडून आणणं, कोणी जातीवादाचं राजकारण होणार नाही आहे.
अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे प्रहारचे उमेदवार आहेत डॉक्टर अशोक ओळंबे आपल्या सोबत आहेत. नमस्कार सर, RRC मध्ये आपलं स्वागत आहे. आज उमेदवारी म्हणून आपण अर्ज दाखल केलेला आहे आणि उमेदवारी आपल्याला मिळालेली आहे पूर्णपणे. आता आपण लोकांचा जो पुढचा विकास निवडून आले तर तुम्ही लोकांचा विकास कशा प्रकारे कराल?
नाही, सर्वप्रथम या ठिकाणी जो महापालिकेचा टॅक्स आहे या टॅक्समुळे सर्व जनतेचे खांदे झुकलेले आहेत. हे ओझं मला टॅक्सच्या माध्यमातून कमी करायचं आहे. या ठिकाणी जे पूल आहेत हे सर्व जाम राहतात. मला असं वाटतं की नवीन शहर आणि जुन्या शहराला जोडण्यासाठी उड्डाण पूल असला पाहिजे. या ठिकाणी कॅनल रोड आहे, वाशिम रोडपासून तर डाबकी रोडला जोडणारा मोठा रस्ता आहे. हा 4 लेन रस्ता होऊ शकतो. हा रस्ता जर झाला तर पर्यायी मार्ग डाबकी रोडला जाण्यासाठी होऊ शकतो. दुसरं, या ठिकाणी बेरोजगाराची समस्या आहे. अकोल्याचा जो युवक आहे हा पुण्याला जात आहे, नागपूरला जात आहे, मुंबईला जात आहे. या ठिकाणी कुठल्याही आईवडिलाला वाटत नाही की माझा मुलगा दूर जावा, परंतु या ठिकाणी रोजगार नाही. या ठिकाणी MIDC आहे, परंतु सुशिक्षित जे मुलं आहेत, शिकलेले मुलं आहेत, यांच्यासाठी या ठिकाणी मोठमोठ्या इंडस्ट्री येणं आवश्यक आहे. या ठिकाणी IT park होणं आवश्यक आहे. या ठिकाणी आपण पाहतो की मोरणा नदी आहे, मोरणा नदी पूर्ण दूषित झालेली आहे. या ठिकाणी पूर्ण डासांचा प्रादुर्भाव राहतो. या ठिकाणी आजाराचं प्रमाण जास्त आहे. त्या नदीचं सौंदर्यीकरण झालं पाहिजे. या ठिकाणी पर्यटन म्हणून ऐतिहासिक वास्तू आहे असदगड किल्ला. आज किल्ला नामशेष होत आहे, किल्ल्यावर अतिक्रमण होत आहे, परंतु त्याच्याकडे कोणाचंही लक्ष नाही. मला असं वाटतं की हा ऐतिहासिक वारसा जपला पाहिजे. माझा लहान मुलगा त्या किल्ल्यावर जाऊन त्यांना दाखवलं पाहिजे की हा माझा ऐतिहासिक वारसा आहे.
आज या ठिकाणी कोणी पाहुणा येत असेल, कोणी नातेवाईक येत असेल, तर या ठिकाणी पर्यटन स्थळ नाही आहे अकोल्याला, कुठंच नाही. महानगरपालिकेची जागा कापसी तलाव इथं भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. जवळपास मला वाटतं 200 एकर जागा असेल, ते डेव्हलप झाली पाहिजे. जवळ आहे, 8-10 किलोमीटरवर आहे. ते जर झालं तर लोकांना असं वाटेल की काहीतरी अकोल्यामध्ये आहे. या ठिकाणी वारंवार आपण धुळीचं शहर आहे, हे शहर धूळमुक्त झालं पाहिजे, अतिक्रमणमुक्त झालं पाहिजे, डासमुक्त झालं पाहिजे आणि टॅक्स लोकांचा कमी झाला पाहिजे. समस्या खूप आहेत. आज आपण पाहतो की मोठमोठे व्यापारी या ठिकाणी आहेत, त्यांचा व्यापार बंद व्हायला आला आहे. त्याचं कारण असं आहे की त्यांच्या दुकानासमोर अतिक्रमण आहे. या अतिक्रमणधारकांना त्यांची हक्काची जागा हे मिळाली पाहिजे, त्यांचा रोजगार पण सुद्धा अबाधित राहिला पाहिजे. आपली मोरणा नदीचं पात्र मोठं आहे, त्या नदीपात्रामध्ये चौपाटी होऊ शकते, मोठा प्रोजेक्ट होऊ शकते, त्या माध्यमातून लोकांना रोजगार मिळू शकतो. या ठिकाणी 2-3 मिल आहेत, ते मिल बंद पडलेले आहेत. NTCच्या माध्यमातून त्या ठिकाणी मिल पुनर्जीवित होऊ शकतात, त्यांना रोजगार मिळू शकते. अशा एक ना अनेक समस्या आहेत. अकोल्यामध्ये उघड्यावर मांस विक्री होते. आपण कोण्या एरियात जा, त्या ठिकाणी दूषित मांस विक्री होत आहे. मला असं वाटतं की त्याच्यासाठी सुविधा झाली पाहिजे. शेल्टर म्हणजे त्यांचं एकत्र आता मुंबई आणि पुण्याच्या धर्तीवर त्यांचं एका एका ठिकाणी महापालिकेच्या माध्यमातून विस्थापित झाले पाहिजे. महिलांचा प्रश्न आहे, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे, प्रश्नच प्रश्न आहेत. या ठिकाणी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. गेली 7 वर्ष झाले सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल बनलं आहे, परंतु त्या ठिकाणी फक्त पेशंटची तपासणी होत आहे, पेशंटची ॲडमिशन होत नाही. ते सुद्धा झालं पाहिजे, कारण की अकोल्याचा रुग्ण अमरावतीला जात आहे, नागपूरला जात आहे, शिर्डीला जात आहे, त्याला सुविधा नाही आहे.